बघा, विक्रीची किंमत नफ्याच्या 10 पट असल्यास नफ्याचे शेकडा प्रमाण किती असा प्रश्न विचारला. इथं विक्री आणि नफा हे दोन शब्द मांडा. गणित म्हणते की विक्रीची किंमत नफ्याच्या 10 पट, म्हणजे नफा जर 1 रुपया तर एकची 10 पट म्हणजे 10 रुपये, अर्थात विक्री. तेव्हा खरेदी किती हा प्रश्न मनाशी करा. इथं खरेदी हा शब्द मांडा. विक्री 10, नफा 1, तेव्हा खरेदी किती? तर विक्री वजा नफा बराबर खरेदी. हे काही सूत्र आहे, ते पाठ करा. म्हणजे हे गुणोत्तर आम्हाला प्राप्त झाले, विक्रीचं 10, नफ्याचं 1, खरेदीचं 9. तर नफ्याचे शेकडा प्रमाण, आता शेकडा नफा काढण्यासाठीचं हे सूत्र पाठ करावं. शेकडा नफा कसा काढतो आम्ही? तर प्रत्यक्ष व्यवहारातील नफा याला गुणीला 100 आणि भागीला काय, तर खरेदी किंमत. आता प्रत्यक्ष नफा माहित नाही, मात्र नफ्याचं गुणोत्तर माहित आहे 1, ते एक गुणोत्तर नफ्याचं इथं मांडा, गुणीला 100 भागीला खरेदी किमतीचं गुणोत्तर 9 घ्या. अंशातील गुणाकार लेकरांनो 100, छेदस्थानी 9. हे आता तुमच्या पर्यायामध्ये दिलं कसं बघा, आपण 100 भागीला 9 हा भाग द्या. 9 1 9, 1 उरला, आता 10 झाले. 9 1 9, परत 1 उरला, भाग जात नाही, दशांश चिन्ह द्या, इथं 0 घ्या. हे 11.11 येत राहणार. किंवा या प्रश्नाचं उत्तर जर असं असेल 11 पूर्णांक ही बाकी मांडा अंशस्थानी छेदस्थानी हा भाजक मांडा, अशा पद्धतीचं उत्तर असू शकते. एक एक येत राहणार. हे एक उत्तर तुमच्या पर्यायामध्ये असावं किंवा 11.11 दशांश अपूर्णांकामध्ये हे सुद्धा एक उत्तर आहे. आता या दोन पर्यायामध्ये तुमच्या प्रश्नातील उत्तर कोणतं याचा शोध घेऊन पर्याय निवडा. ओके, प्रश्नामध्ये नफ्याचे शेकडा प्रमाण किती असा प्रश्न होता. हा भाग जातो लेकरांनो 11.11. हे एक उत्तर किंवा 11.1/9% हे सुद्धा टक्केच आहे, लक्षात घ्या. हे दोन्ही उत्तर ॲज इक्वल आहेत. ओके, शेकडा नफा ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.